नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे आंदोलनाची, पाहूया सविस्तर. मराठा समाजाला ओबीसी समाजातून आरक्षण मिळावं यासाठी नुकतेच मनोज जरांगे यांनी मुंबई येथे आंदोलन केले आणि त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सरकारने हैदराबाद गॅजेटनुसार शासन जीआर काढून मराठा समाजाला ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळणार असल्याने या जीआरला राज्यभरातून ओबीसी समाजाकडून विरोध होत आहे. आज राज्यभरात सकल ओबीसी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी तहसील कार्यालयावर ओबीसी समाजाचे नेते छगन भुजबळ यांच्या आदेशाने आंदोलन करण्यात येत आहे. चोपडा तहसील कार्यालयाच्या आवारात समस्त ओबीसी समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी छगन भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है, हाके साहेब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देऊन जीआर रद्द करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. हैदराबाद गॅजेट रद्द करण्यात यावा, ओबीसी समाजाच्या आरक्षणामधून मराठा समाजाला आरक्षण देऊ नये यासाठी राज्यभरातून ओबीसी समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. हा जीआर रद्द न केल्यास ओबीसी समाज मुंबई जिल्हा व तालुका जाम केल्याशिवाय राहणार नाही असे देखील यावेळी ओबीसी समाजाच्या वतीने सांगण्यात आले. तहसील कार्यालयात झालेल्या आंदोलनात ओबीसी समाजाचे ए.के. गंभीर, पुंडलिक महाजन, विकास देशमुख, नरेश महाजन, प्रतिभा माळी, समाधान माळी यांच्यासह समस्त ओबीसी समाजाचे नागरिक उपस्थित होते. तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना हैदराबाद गॅजेटनुसार काढण्यात आलेला शासन जीआर रद्द करण्याची मागणी यावेळी ओबीसी समाज आंदोलकांनी केली आहे. Bureau report, GK news, Chopra, Jalgaon.
आम्ही सगळं ओबीसी समाज एकत्र होऊन आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब यांना निवेदन देणार आहोत. आज ते निवेदन आम्ही तहसीलदार साहेबांच्या मार्फत मुख्यमंत्री साहेबांना द्यायचं आहे. आणि जे 2 तारखेला शासनाने जो हैदराबाद गॅझेटचा निर्णय घेतलेला आहे, ते जीआर काढलेला आहे, तो जीआर एका तासात कसा निघाला आणि तो निघालेला जीआर आमच्या ओबीसी लोकांचा किंवा ओबीसी आमचं जे आरक्षण आहे, आमच्या आरक्षणातून आमच्या ताटातून कोणी घेऊ नये आणि ते आरक्षण त्यांनी रद्द करावं, त्यासाठी आज आम्ही सकल ओबीसी समाज इथे जमा झालेलो आहोत.
मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही आहे. निश्चित त्यांनी आंदोलन करावं, लोकशाही पद्धतीने आंदोलन करावं. प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे लोकशाहीमध्ये. परंतु जे जरांगे आंदोलन करतात आणि ते हट्ट करून सांगतात की आम्हाला ओबीसीच्या ताटातूनच पाहिजे, तर ओबीसीच्या ताटातून मुळीच दिलं जाणार नाही. आणि हे जे आमचे जे 353 जाती आहेत ओबीसीमध्ये, 353 जातींचा वाटा आमचाच आम्हाला वाटा कमी पडतोय आणि आम्हाला आमच्या आरक्षणातून आम्ही एकही टक्का मराठा आंदोलनवाल्यांना किंवा मराठा समाजाला देऊ इच्छित नाही. त्यांनी त्यांचं आंदोलन करावं, अवश्य करावं, परंतु त्यांचा वाटा त्यांनी शासनाकडे त्यांच्या पद्धतीने त्यांचा वेगळा वाटा मागावा. आमचे जे ओबीसी आम्हाला आरक्षण मिळालेलं आहे, आरक्षणातून आम्ही एकही टक्का वाटा देऊ देणार नाही.
चोपडा तालुका सकल ओबीसी समाज संघटना यांच्या माध्यमातून आपल्या तालुक्याचे तहसीलदार माननीय तहसीलदार साहेब थोरात साहेब यांना आज आम्ही निवेदन सादर करतोय. कारण 2 सप्टेंबरला मराठा आंदोलकांनी जे आंदोलन केलं त्यासाठी महाराष्ट्र शासनाने एक जीआर काढला आणि त्या जीआरमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे गाझेट वापरून त्या समाजाला ओबीसी प्रमाणपत्र देण्यात यावं अशा पद्धतीने जीआर शासनाने पारित केलेला आहे. आम्हाला असं वाटतं की आरक्षण कोणाला किती केव्हा द्यायचं याचा संपूर्ण अधिकार मागास आयोगाला आहे. पण मागास आयोग बाजूला ठेवून शासनाने समिती उपसमिती नेमली आणि एकतर्फी जीआरकडून आमच्या सकल ओबीसी समाजावर जो अन्याय केलेला आहे त्या अन्यायाच्या विरोधात आज आम्ही या ठिकाणी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो, मराठा समाजाला शासनाने किती आरक्षण द्यावं त्याबद्दल आमचा काही एक दुमत नाही. कारण यापूर्वीसुद्धा SEBCचं आरक्षण दिलेलं आहे, EWचं आरक्षण दिलेलं आहे. घटनेची जी मर्यादा आहे ती घटनेची मर्यादा 52 टक्क्याची होती, पण ती आता 72 टक्क्यावर गेलेली आहे. म्हणजे घटनेची मर्यादासुद्धा या ठिकाणी मोडली गेलेली आहे. आमचा कुणालाही काहीच विरोध नाही, परंतु आमचं जे आरक्षण आहे ते आरक्षण अबाधित राहावं आणि आमच्या आरक्षणामध्ये कोणालाही वाटा देऊ नये यासाठी आज आम्ही या ठिकाणी साहेबांना निवेदन देतोय. येत्या 10 तारखेला मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की येत्या 10 तारखेला ओबीसी समितीची पण मिटिंग होणार आहे. तर त्या समितीमध्ये याचा आज जीआर काढला गेला 2 तारखेचा, तो जीआर रद्द करण्यात यावा आणि ओबीसी समाजाला कुठलेही आरक्षण दिलं जाणार नाही अशा पद्धतीने आदेश प्रत्येक तहसील कार्यालयावर किंवा कलेक्टर ऑफिसला शासनाकडून दिले जावे आणि आमचं आरक्षण शासनाने सुरक्षित ठेवावं. कारण जेव्हा विधानसभेच्या निवडणुका लागल्या, लोकसभेच्या निवडणुका लागल्या, त्यावेळेस मुख्यमंत्री साहेब, त्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा, त्यानंतर शिंदे साहेब वारंवार सांगत होते, घोषणा देत होते की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का लागू देणार नाही. पण आज तो धक्का लागून गेलेला आहे. हा एक प्रकारे आमचा विश्वासघात आहे. तर तिघांना आम्ही विनंती करतो की अशा पद्धतीने आमच्यावर अन्याय होऊ देऊ नका. कारण भारताची जी घटना आहे ती स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता याच्यावर आधारलेली आहे.
या ठिकाणी चतुर्सूत्री जी घटनेची, त्या चतुर्सूत्रीची पायमल्ली होते आणि घटनेची सुद्धा पायमल्ली होते.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.